आज दिनांक सोळा जून रोजी जिल्हा परिषद शाळा कासारी तालुका नांदगाव येथे शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. सर्वप्रथम विद्यार्थ्यांची सजविलेल्या ट्रॅक्टरमधून गावात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत कासारी गावचे सरपंच श्री काशीनाथ नाना काळे, उपसरपंच तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री रमेश राठोड, सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, कासारी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री राजेंद्र काटकर सर, शाळेतील सर्व विद्यार्थी, शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक उपस्थित होते. यानंतर इयत्ता पहिलीला दाखल झालेल्या नवागतांचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके व गणवेशांचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री भाऊसाहेब मवाळ सर व सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली. शाळेची गुणवत्ता वाढीसाठी व जिल्ह्यात शाळेचे नाव नावारूपास आणण्यासाठी आमचे सर्व शिक्षक प्रयत्न करतील असे श्री मवाळ सर यांनी उपस्थितांना आश्वासन दिले.